सामान्यकाळातील 25वा रविवार, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या आधुनिक जगामध्ये सत्यानं, न्यायानं, निष्ठेनं आणि नीतीनं चालणं फार अवघड, आव्हानात्मक, जिगरीचं, चॅलेंजिंग आणि कठीण आहे. कारण भ्रष्टाचार, गैरव्यवहार, अनैतिकता, अव्यवहारिकपणा, अफरातफर, छक्केपंजी, डावपेच, कावेबाज, धूर्त विचार प्रणाली, रस्सीखेच, वैयक्तिक स्वार्थ हे समाजाच्या बहुतेक क्षेत्रामध्ये आपणास पाहावयास मिळतं. मग ते धार्मिक क्षेत्र असो किंवा शैक्षणिक क्षेत्र असो, व्यावसायिक क्षेत्र असो किंवा प्रशासकीय क्षेत्र असो, न्याय व्यवस्था, कायदे व्यवस्था, राजकीय क्षेत्र, महसूल विभाग आणि वैद्यकीय क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये अधिकाराच्या महत्वाच्या आणि पावर असलेल्या वेगवेगळ्या हुद्द्यावरती काम करणाऱ्या काही व्यक्ती आपल्या स्वतःचा स्वार्थ पुढे रेटून नेण्यासाठी, पूर्णत्वास नेण्यासाठी कधी नियम, कधी कायदे कानून धाब्यावरती धरतात, वेठीस धरतात. अधिकारी आपला अधिकाराचा, आपला पावरचा गैरवापर करतात, कधी कधी लाच स्वीकारून प्रकरणे मॅनेज करतात. हे करताना मानवी मूल्य, मानवी नीतिमत्वा पायाखाली तुडवतात, चिरडतात, त्याची पायमल्ली करतात. काही जण भ्रष्टाचार एक शिष्टाचार, काळाची गरज आहे असे संबोधितात व समजतात आणि अशाच प्रकारच्या विचारधारणेमधून, अशाच प्रकारच्या मानसिकतेतून आणि विचार प्रणालीतून जीवनाचा प्रवास करतात. अयोग्य मार्गाने आपल्यासाठी धनदौलत आणि पैसा गोळा करतात. अन्याय, अत्याचार, शोषण करून याविषयी त्यांना कधी गैर आणि वाईट असं वाटत नाही. अशा या मानवी विकृतीविषयी, अशा या मानवी प्रवृत्तीविषयी जनजागृती, विचार मंथन, चिंतन करण्यास आजची वाचनं आपणास प्रेरित आणि उत्तेजित करीत आहेत. स्वतःच्या जीवनावरती आत्मपरीक्षण करण्यास आपणास भाग पाडत आहेत. संदेष्टा आमोस त्यावेळच्या समाजातील वास्तवता आजच्या पहिल्या वाचनाद्वारे आपल्या निदर्शनी आणीत आहे. शोषित, अन्यायी, अत्याचारी, भ्रष्ट अधिकाऱ्यांची, सत्ताधाऱ्यांची, सावकारांची, श्रीमंताची भ्रष्ट व अनैतिक गैरव्यवहार कृत्याविषयी उघडपणे आणि जाहीरपणे बोलताना, अशा प्रवृत्तीच्या लोकांची कान उघडणी करताना आमोस संदेष्टा आजच्या वाचनामध्ये म्हणतो, तुम्ही गरजूंना गिळण्यासाठी आपसरता आणि देशातील गरिबांचे शोषण करण्याचा विडा तुम्ही उचललेला आहे. अरे शब्बाथ संपतो कधी आणि मी माझ्या कोठारात विक्रीसाठी साठवलेल्या धान्याची विक्री करताना मोजमापामध्ये अफरातफर करून तोल काट्यामध्ये गोर गरिबांची, सामान्य लोकांची फसवणूक करतो. कधी अनाथ, निराधार, पीडित गरजवंतांना कमी मोबदला देऊन स्वतःची चाकरी करण्यासाठी गुलाम म्हणून माझ्या स्वतःच्या घरामध्ये त्यांना राबवण्यासाठी, माझ्या स्वतःच्या तंत्रा मंत्रावरती त्यांना नाचवण्यासाठी कमी दामामध्ये, कमी मोबदल्यामध्ये, कमी किमतीमध्ये त्यांना विकत घेतो. कधी स्वतःच्या स्वार्थापोटी, पैशाच्या लोभापोटी गोरगरिबांची पिळवणूक आणि शोषण करून धनवानांनी, अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी केलेली दुष्कर्मे परमेश्वर आमोस संदेष्टाद्वारे त्यावेळच्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना, व्यावसायिकांना, सावकारांना आणि कारभारांना, जमीनदारांना आणि श्रीमंत धनवान माणसांना सांगतो की तुम्ही केलेली भ्रष्ट कृत्ये मी कधीच विसरणार नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त श्रीमंत माणसाने ठेवलेला कारभारी कशा प्रकारे लोकांची, गोरगरिबांची फसवणूक करत आहे, त्यांची पिळवणूक आणि त्यांचं शोषण करीत आहे, स्वतःची ख्याली खुशालीसाठी ऐषारामी आणि चैनबाजीची जीवनशैलीसाठी द्रव्यांची आणि पैशांची उधळण कशी करत आहे हे दाखल्याच्या माध्यमामधून प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानाद्वारे आपणासमोर ठेवीत आहे. अंधारात केलेली दुष्कर्मे, पडद्यामागे कुणाच्या न कळत केलेली दुष्कर्मे, वाईट आणि स्वार्थी कर्मे कधीच प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो अंधारामध्ये राहत नाहीत, लपून राहत नाहीत, कधी ना कधी ती प्रकाशात येतातच येतात. आजच्या शुभवर्तमानामध्ये त्या कारभारानं केलेली ती वाईट सर्व भ्रष्ट कर्मे दडून आणि लपून राहिली नाहीत. त्या श्रीमंत माणसाच्या कानापर्यंत ती गेली. माझ्या कारभाराचा हिशोब दे, यापुढे तुझ्यावर कारभार सोपवला जाणार नाही. श्रीमंत माणसाच्या तोंडून ही विधानं ऐकल्यानंतर त्या कारभाराची घाबरगुंडी उडाली.
जीवनाचे धाबेच दणाणले, त्याचं जीवनाचं उसान गळालं. ऐन तारुण्यामध्ये प्रौढावस्थेमध्ये केलेल्या त्या दुष्कृत्यांची वृद्धावस्थेमध्ये, त्या उतरत्या वयामध्ये त्याला जाणीव झाली. तो शुद्धीवरती आला, तो भानावरती आला. ज्याच्यावर आपण अन्याय अत्याचार केला, ज्यांची आपण शोषण केले, त्यांनाच पुन्हा आपल्या हाताशी धरून, त्यांनाच पुन्हा जवळ करून आपला अंधारी भूतकाळ चालू वर्तमान काळामध्ये बदलण्याचा त्यानं प्रयत्न केला. कारण जर त्या श्रीमंत माणसानं माझ्याकडून सर्व कारभार या उतरत्या वयामध्ये काढून घेतला तर माझ्यासारख्या भ्रष्ट, स्वार्थी आणि लोभी, अन्यायी, अत्याचारी माणसाला या वृद्धावस्थेमध्ये समाजात कोणी विचारणार नाही, समाजामध्ये कोणी पुसणार नाही, आपल्या अस्तित्वाची कोणी कदर करणार नाही आणि या उतरत्या वयामध्ये आपल्याला कोणी भीक घालणार नाही. आणि म्हणून त्या उतरत्या वयामध्ये त्यांनी तशा प्रकारची तरतूद आणि तडजोड केली. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कॉन्ट्रॅक्ट पत्र स्वार्थी हेतूने करार पत्र बदलले, रोख्यावरची रक्कम बदलली, हेही त्यानं पापच केलं, हाही त्यानं गैरव्यवहारच केला. त्यानं वृद्धावस्थेत केलेलं हे कृत्य शहाणपणाचं होतं असं बोलून प्रभू येशू ख्रिस्त त्या अन्यायी कारभाराचं, त्याच्या त्या दुष्कर्माचं समर्थन मुळीच करत नाही. परंतु हे करण्याची सुबुद्धी, ही युक्ती निदान त्याला उतार वयामध्ये त्या त्या वृद्धावस्थेमध्ये सुचली आणि त्याने ती कृतीत आणली. त्याबद्दल प्रभू येशू ख्रिस्त त्याची प्रशंसा करतो, त्याचं कौतुक करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मरणाअगोदर का होईना जो बदल तारुण्यात प्रौढावस्थेमध्ये अपेक्षित होता तो निदान वृद्धावस्थेमध्ये थोडाफार प्रमाणामध्ये झाला, म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताला बरं वाटलं असणार. परंतु प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानामध्ये एवढ्यावरच थांबत नाही, यापुढेही जाऊन आपल्या सर्व ख्रिस्ती श्रद्धावंतांना सांगू इच्छितो की जागतिक युगासाठी, पृथ्वीवरील मानवी जीवनासाठी तात्पुरता केलेली तरतूद ही तडजोड या युगापुरता ठीक आहे, परंतु सार्वकालिक जीवनाचा आनंद उपभोगण्यासाठी आपण सर्वांनी अधिक प्रमाणामध्ये प्रयत्नशील राहावे. कारण आपण सर्वजण प्रभूच्या प्रकाशाची लेकरे आहोत. आपलं समाजातील आचरण, आपले सगळे व्यवहार, आपले सगळे दैनंदिन कामकाज हे शुद्ध आणि पवित्र असले पाहिजेत.
पौलानं तिमथीला पाठवलेल्या पत्रामधून आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये आपणा सर्वांना बोध करण्यात आलेला आहे की समाजातील सर्व स्तरातील, सर्व क्षेत्रातील अधिकाऱ्यांच्या जागेवर सेवाभावी कार्य करण्याची जबाबदारी जन जन स्वीकारलेली आहे. त्या सर्व सेवाभावी नेत्यांनी आणि सेवकांनी, अधिकाऱ्यांनी, परमेश्वरानं, शासनानं आणि जनतेनं त्यांच्यावरती सोपवलेली जबाबदारी त्यांनी सर्वांनी कर्तव्यनिष्ठ, कार्यतत्पर, जागृत आणि पूर्ण सुबक्तीनं, गंभीरतेनं आणि प्रामाणिकपणे, सत्यानं, न्यायानं, नीतीनं आणि शांतीपूर्वक पार पाडावी. म्हणून एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण सर्वांनी त्यांच्यासाठी विनंतीपूर्वक प्रार्थना, मध्यस्थी आणि उपकार स्तुती करावी. सामान्य नागरिक म्हणून ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे, असा सल्ला आजच्या दुसऱ्या वाचनात आपणास देण्यात आलेला आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, दुसरे करतात म्हणून मी करू नये, दुसरे तसे वागतात म्हणून मी तसा वागू नये, दुसऱ्यांनी आपल्या डोळ्यावरती पट्टी बांधली म्हणून मी माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधून माझी स्वतःची सचक विवेक बुद्धी मी गहाण ठेवू नये. समाजाच्या प्रवाहाबरोबर नुसता वाहत जाऊ नये. आपण कुठे जात आहोत, कशासाठी एखादी कृती, एखादं कृत्य आपण करीत आहोत, याचं भान आणि याची जाण आपणा प्रत्येकाला असायला हवी. अनितीच्या, असत्याच्या मागे लागून, मागे धावून, मूल्यांबरोबर तडजोड करून, ती पायाखाली तुडून भले या जगात आपण अमाप संपत्तीची साठवणूक करू, जगाच्या हिशोबामध्ये पैशाने धनवान आणि सावकार बनू, परंतु परमेश्वराच्या बाबतीमध्ये आपण गरीब, अनाथ, लाचार, निराधार आणि वंचित बनू. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, कोणत्याही चाकराला दोन धन्यांची सेवा चाकरी करता येत नाही. परमेश्वर की पैसा, कोणत्या तरी एकाची निवड करावी लागेल. परमेश्वराची निवड करायची असेल तर पैशाचा, धन दौलतीचा लोभ बाजूला ठेवावा लागेल, आपला स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवावा लागेल, परमेश्वराच्या आज्ञेनुसार आचरण करावं लागेल. पैशाला, धन दौलतीला आपलं सर्वस्व मानायचं असेल तर परमेश्वराकडे पाठ फिरवावे लागेल, नीतिमूल्य पायाखाली तुडवावी लागतील. The choice is ours, what to select. परमेश्वर की पैसा, गॉड की मनी.
प्रभू येशू ख्रिस्तानं आपणा सर्वांना उद्देशून आजच्या शुभवर्तमानाच्या शेवटी प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्हाला देवाची की धन्याची सेवा चाकरी एकाच वेळेला करता येणार नाही. काहीतरी एकाचीच आपल्याला एका वेळी निवड करावी लागेल. आमेन.